DPDCच्या निधीवरून खासदार Praniti Shinde आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. टक्केवारी मिळत नसल्यामुळे DPDCचा निधी थांबवल्याचा गंभीर आरोप खासदार Praniti Shinde यांनी सोलापूरचे पालकमंत्री jaykumar गोरेंवर केलेला आहे आणि याला भाजपनं सुद्धा चोख उत्तर दिलेलं आहे. काय नेमकं यामध्ये झालेलं आहे, काय बाईट्स आहेत आपण पाहूयात.
राजकारण हे आहे. एवढे पालकमंत्री बघितलेत, पण कधी कोणी कोणत्या पालकमंत्र्यांनी महाविकास आघाडीच्या खासदारांची DPDCची निधी थांबवली नाहीये, कधीच नाही. हे पहिल्यांदा झालं असेल की तिकडे ओमराजेंची, धैर्यशील दादांची आणि आता इथे माझी, आमच्या तिघांची DPDCची निधी थांबवली आहे. का? कारण का महाविकास आघाडीच्या खासदाराच्या निधीमधून टक्केवारी मिळत नाही म्हणून. तुम्ही विचार करा किती खालच्या पातळीला जाऊन हे राजकारण करताय.
मंत्री टक्केवारी घेऊन निधीचा वाटप करतात असा आरोप तुम्ही करताना तुमच्या जिभेला हाड नाहीये हे तुम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलंय की समान निधी दिला पाहिजे. त्यावेळी सुद्धा अक्कलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांनी आपल्याला ओपन चॅलेंज दिलं होतं की तुमचं सरकार असताना तुम्ही विरोधी पक्षाच्या लोकांना निधी दिलेला नाहीये, त्याचा तुम्ही खंडन किंवा खुलासा करू शकलेला नाहीयेत आणि उठसूट फक्त तुम्हाला निधी तुमच्या लेटर पॅडवरती दिलेल्या पत्राला निधी मिळत नसल्याचं दुःख तुमच्या मनामध्ये आहे आणि तो राग तुमच्यामध्ये असल्यामुळे तुम्ही असे बिनबुडाचे आरोप करता.